नमस्कार, navabharat NavaRashtraच्या मी कार्यकर्ता या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपण अशा एका कार्यकर्तीला भेटणार आहोत जी कार्यकर्ती भाजपाची अनेक वर्षांपासून कार्यकर्ती राहिलेली आहे. अगदी नगरपालिकेच्या माजी नगरसेविकेपासून ते भाजपच्या प्रदेश महिला मोर्चाची प्रदेशाध्यक्ष, त्याच्यानंतर महिला मोर्चाची महामंत्री, यासह विधानसभेच्या सांगलीच्या 2 वेळा निवडणुका ज्यांनी लढवल्या आणि आता सध्या महावितरणच्या स्वतंत्र संचालिका म्हणून ज्या काम करतायत अशा नीता केळकर यांना आपण आज भेटणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी आतापर्यंत जी जी काय आंदोलनं केली ती खूप समाज उपयोगी आणि अनेक समस्यांवर बोलणारी आंदोलनं त्यांनी केली होती. अनेक ठिकाणी जे झालेले हत्याकांड होते, त्याच्यानंतर जे लहान मुलांचे बळी घेतले जात होते त्या संदर्भात अनेक वेळा त्यांनी आवाज उठवला. त्याचबरोबर कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये महिलांना प्रवेश नव्हता, परंतु त्या गाभाऱ्यात शिरण्याचं काम, मोठं आंदोलन त्यांनी त्या काळात राबवलेलं होतं. अशा आपल्या नीताताई केळकर यांना आज आपण भेटणार आहोत.
मैत्रीण संघटना आणि त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्ष म्हणून जे मी संपूर्ण महाराष्ट्रभर काम केलं, मोर्चे काढले. आज मोदीजींचं जे धोरण आहे ते सर्वसामान्य जनतेला भावणार आहे. आज माझ्या वडील काँग्रेसचे सरचिटणीस होते त्यावेळेला, पूर्वीच्या काळी, त्यामुळे माझ्या माहेरी सगळं काँग्रेस होतं. त्यामुळे मला त्यांनी त्यावेळेला ऑफर दिली होती की तू आमच्याकडे ये. आणि आताच्या या सरकार आल्यानंतर ते सुद्धा मी मागितलं नव्हतं. देवेंद्रजींनी मला याच्यामध्ये पाठिंबा देऊन मला त्याच्यामध्ये घेतलं. तर थोडं ज्याला म्हणतो की बंडखोर वृत्ती असल्यामुळं एखाद्या गोष्टीवर आवाज उठवायचा, मग तो पक्षांतर्गत असेल बाहेर असेल, या बाबतीत सातत्यानं काम करते. शेतकरी संघटना आहे, माझा काय संबंध, त्यांच्यामध्ये काम करताना खूप त्रास झाला, पण धमक्या आल्या तरी त्याला कधी घाबरले नाही मी. नमस्कार, मी नीता श्रीरंग केळकर. सध्या माझ्याकडे MSEBची जी सूत्रधारी कंपनी आहे होल्डिंग, त्याची मी स्वतंत्र महिला संचालिका म्हणून सध्या कार्यरत आहे आणि तसेच भारतीय जनता पार्टीची प्रदेशाची विशेष निमंत्रित सदस्य अशी आत्ताची जबाबदारी आहे. मी गेले 35 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राजकारण आणि त्यामधून समाजकारण करते. साधारण 90 साली महागाईच्या मोर्चातनं माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली आणि त्यावेळेला माझी मुलगी 1 वर्षाची होती जेमतेम, आणि मग तिथून जो एक महिला मोर्चामध्ये माझा पहिल्यांदा प्रवेश झाला. राज्य कार्यकारिणीची एक महिला मोर्चाची सदस्य म्हणून मी कामाला सुरुवात केली आणि मग त्याच्या माध्यमातून मग सांगलीमधल्या काही छोट्या मोठ्या आंदोलनातून 91ला मी नगरसेवक म्हणून, सांगली त्यावेळेला नगरपालिका होती, नगरपालिका म्हणून मी निवडून आले. त्या माझ्या कामाच्या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होणं किंवा नगरसेविका हे हास्यास्पद होतं. एक बाळासाहेब गलगले आमचे मार्गदर्शक होते आणि आम्ही 4 महिला निवडून आलो होतो. अशा कठीण परिस्थितीमध्ये काम करत असताना फक्त विरोधाच्या मध्ये विरोध करणे, त्याच्यामध्ये भाषणं करणे आणि त्या एखाद्या विषयाचा अभ्यास करणं, तर हे जे नगरपालिकेतलं आमचं अस्तित्व होतं याची प्रदेशाने दखल घेऊन 95ला मी विधानसभा लढवली. म्हणजे एक माझ्या नगरसेवक पदाच्या अनुभवातनं मला विधानसभा लढायला दिली. त्या ह्याच्यातनं डिपॉझिट पण राहील असं वाटत नव्हतं, पण डिपॉझिट राहून आम्ही एक 14,000नी सुरुवात झाली. 95 नंतर 99 आलं. त्याच्यानंतर त्यावेळेलाही मी दुसऱ्यांदा विधानसभा लढवली आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून परत मी 2000ला 3ला महापालिका झाली तोपर्यंत, पण 99ला जे अपयश आलं होतं विधानसभेला दुसऱ्यांदा देऊन सुद्धा, पण त्याच्यातून आमची संख्या ही वाढली होती, 20,000 पर्यंत जवळजवळ मी गेले होते. पण असं इतक्या छोट्या टप्प्यात आणि एवढे मोठे दिग्गज इथे असताना काम करणं आणि मग त्याच्यातून खूप अडचणी निर्माण व्हायच्या, धमक्या यायच्या आणि शेवटी राजकारणामध्ये एखाद्या महिलांनी काम करत असताना धमक्या तर येणं हा खूप सामान्य आहे, कारण मायनॉरिटीमध्ये असताना तुम्ही विरोध करता हा लोकांना खूप ज्याला त्रासदायक विषय असतो. त्यामुळे धमक्या येणं, करप्शनचे आरोप होणं किंवा कॅरेक्टरवर त्रास होणं, या सगळ्या गोष्टी अनुभवत येत असताना काही क्षणी असं वाटायचं की आपण हे सगळं सोडून घरी बसावं, कारण तोपर्यंत दुसरा मला मुलगाही होता आणि त्यातून एक जे म्हणतो काम करत असताना पाय खेचण्याचे हे सगळे महत्वाचे काम असतात. पण हे ओव्हरकम करायला माझे घरचे, माझे जे चुलत सासरे संघाचं काम करायचे त्यांची, माझ्या पतीची आणि घरातल्यांच्या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळं मी ह्या सगळ्या टप्प्यामध्ये काम करत राहिले. त्याच्यानंतर आम्ही काम करत असताना 2003ला पुन्हा महापालिकेत मी इथे आले. आम्ही मायनॉरिटी असताना एका प्रभाग 3ची मी त्यावेळेला सभापती झाले. त्यावेळेला आम्हाला मी एकटी असताना दोन्ही गट, दोन काँग्रेसचे गट होते, त्याचाही एक भांडणाचा फायदा घेतला होता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर माझी या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पण मी राष्ट्रीय महिला मोर्चाची सदस्य झाले होते. त्या माध्यमातून केंद्रातली सगळ्या परिचय होणं, वेगवेगळ्या राज्यांचा दौरा करायला मिळणं, हेही त्यातनं मी शिकत गेले. आणि ज्याला म्हणतो की एक व्यक्तिमत्व घडत असताना भारतीय जनता पार्टीची एक पद्धत आहे की नगरसेवक असू दे, त्याचा एखादा पद असेल तर त्याचे अभ्यास वर्ग असतात आणि या अभ्यास वर्गाचा फायदा आम्हाला प्रत्येक वेळोवेळी होत गेला. आणि ज्यावेळेला हे सरकार होतं 99ला, 95 ते 99, त्याला पालकमंत्री अण्णासाहेब डांगे होते. त्यांचाही खूप मोठा ज्याला पाठिंबा, प्रभाव, त्यांनी राजकारणामध्ये कसं पूर्वी पुढे आलं पाहिजे, कसं शिकलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा खूप मला फायदा झाला. विशेषतः असं होतं की बरोबर आम्ही एखाद्या वेळेला पालकमंत्री म्हणून जेव्हा मी खेडेगावात दौऱ्यावर जायचे तर साहजिकच महिला म्हणून मला आतल्या बाजूला महिला घेऊन जायच्या, बसायची बैठकीची व्यवस्था, पुरुष कायम सोफ्यामध्ये बसतात किंवा बाहेर बैठकीच्या खोलीत, महिलांनी आत बसायचं. पण हे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी सांगितलं नाही तू मागे जायचं नाहीस, तू बैठकीच्या खोलीत बस, त्याशिवाय तुला शिकायला मिळणार नाही. आणि कित्येकदा आमच्या प्रदेशाच्या बैठकीला अण्णांच्या सोबत मी प्रवास केलाय. त्यामुळे एका म्हणजे म्हणून म्हटलं की राजकारणामध्ये सपोर्ट कसा देतात ज्येष्ठ नेते, मग ते गोपीनाथजी मुंडे असतील, प्रमोदजी महाजन असतील, सुषमाजी स्वराज असतील, तर ह्या सगळ्यांच्या आम्ही एक सुमित्रा महाजन आहेत आमच्या त्यावेळेला असलेल्या नेत्या, तर सगळ्यांनी आम्हाला, आणि अजून पण त्या आमच्या नेत्या आहेतच, तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे काम करताना मला 2011 मध्ये मला प्रदेशाध्यक्ष महिला मोर्चा, त्याच्या आधी 3दा मी प्रदेशाची महामंत्री म्हणून काम केलेलं आहे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा महामंत्री. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास झाला, अनेक आंदोलनं केली. आणि गृहमंत्री RR Patil असल्यामुळे असं व्हायचं की शेवटी त्यांनी सांगून ठेवलं होतं की नीता केळकर तिथे पोचायच्या आत आपला तिथला पोलीस अधीक्षक पोचला पाहिजे. इतकं महाराष्ट्रातल्या कुठल्याही विषयात, मग यवतमाळचं नरबळी प्रकरण असेल किंवा जळगावचं वासनाकांड असेल किंवा तिथे नगरला लहान मुलांचे अत्याचार झाले होते, लहान मुलांना मुलींना एक्सप्लॉइट केलं होतं, साताऱ्यामध्ये वासनाकांड झालं होतं, असे जे ठळक म्हणतो, परभणीला लहान मुलीच्या गळा दाबण्याची प्रकरणं, ही प्रकरणं मी उठवली. आणि सगळ्यात महत्वाचं जे प्रकरण होतं की सांगलीत ज्या मी जी राजकीय जीवनाला सुरुवात किंवा समाजकारण केलं, तो जो अमृता देशपांडेचा भर बाजारात झालेला खून, आणि त्याच्यामुळं आमच्या सांगलीसारख्या शांत ठिकाणी एखाद्या 14 वर्षाच्या मुलीला चाकूचे वार होऊन ती जाते आणि तडफडत पडते, ह्याचा एक परिणाम होऊन माझ्या मैत्रीण संघटनेचा जन्म झाला. आणि महिलांच्यावर आणि मुलींच्यावर, विवाहित महिलांना असतील त्रास असतील, त्यांना जे काही त्रास होतात, छळ होतो किंवा पोलीस स्टेशनमध्ये दखल घेतली जात नाही, याच्यासाठी माझ्या मैत्रीण संघटनेचा जन्म झाला. मैत्रीण संघटना आणि त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष म्हणून जे मी संपूर्ण महाराष्ट्रभर काम केलं, मोर्चे काढले. आम्ही एक मोठी रॅली काढली होती पुणे ते नागपूर, माफिया राज हटाव यासाठी आम्ही त्यावेळेला जी रॅली काढली त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ठिकाणी महिलांना आम्ही घेऊन गेलो, त्याला चेतना रॅली असं नाव दिलं होतं. आणि त्याला महागाई होती, सरकार आमचं नव्हतं आणि त्यामुळे लोकांनी मला गॅसच्या दरवाढीचे छोटे प्रतिकात्मक सिलेंडर, विजेची दरवाढीचे विजेची बिलं, असं मला ते माझं स्वागत होत होतं. तिथं हार तुरे घ्यायचा तो काळही नव्हता आणि कोणाला सत्ता येईल असंही परिस्थिती नव्हती. पण 2014ला म्हणजे माझा महिला मोर्चाचा कार्यकाळ संपला आणि नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्या काळामध्ये मी प्रदेशाध्यक्ष म्हणून सतत संघर्ष करायचे की महिलांना आम्हाला निर्णय प्रक्रियेत सहभाग असला पाहिजे, आम्हाला तुम्ही संघटनेमध्ये स्थान द्या. मला आठवतंय की आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष किरण माहेश्वरी होत्या, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक दिल्लीला विदिन पार्टी आम्ही संघटनात्मक असा एक मोर्चा काढला, म्हणजे रॅली केली आणि त्याच्यात मागणी केली होती की महिलांना आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे संघटनेमध्ये, मेन बॉडीत, महिला मोर्चामध्ये तर आम्ही आहोतच. तर आम्हाला त्यावेळेला किरण माहेश्वरींच्या नेतृत्वाखाली आम्हाला हे आरक्षण महिला मोर्चात मिळालं गेलं आणि आज 33% आरक्षण हे संघटनेमध्ये आहे, म्हणजे महिला महामंत्री होऊ शकतात, उपाध्यक्ष होऊ शकतात. मग नंतरच्या कार्यकाळात मी 2014 नंतर सातत्यानं तीनदा मी उपाध्यक्ष राहिले, वेगवेगळे प्रदेशाध्यक्ष होते. एकदा आमचे सुधीर भाऊ मुनगंटीवारांच्या काळात मी प्रदेशाध्यक्ष होते, नंतरच्या काळात जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांच्यावर मी उपाध्यक्ष म्हणून मेन बॉडी त्यांच्यावर काम केलं. तर हे तीनदा उपाध्यक्ष, त्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे ह्यासाठी आम्ही संघर्ष करताना दिल्लीमध्ये होतो, पण महाराष्ट्रात महिला मोर्चाला महामंत्री पद हे देवयानीताई फरांदेंना पहिल्यांदा दिलं गेलं आणि आता आमच्यात ऍडव्होकेट माधवी नाईक करतायत. म्हणजे सगळ्या राज्यातनं ताबडतोब महिला महामंत्री नेमल्या गेल्या, पण महाराष्ट्रात ही प्रक्रिया उशिरा सुरू झाली. त्यामुळे एक म्हणतो की त्यावेळेला जे आमचे राष्ट्रीय महामंत्री होते त्यांच्यापुढे आम्ही हे मांडलं होतं सगळं. तर थोडं ज्याला म्हणतो की बंडखोर वृत्ती असल्यामुळं एखाद्या गोष्टीवर आवाज उठवायचा, मग तो पक्षांतर्गत असेल बाहेर असेल, या बाबतीत सातत्यानं काम करते, त्याची पार्टी म्हणून दखल घेतली जाते. आणि आता मी स्वतः सांगितलं की मला आता उपाध्यक्षपद प्रदेश मेन बॉडी झालं, आता प्रदेश तीनदा उपाध्यक्ष झाले, आता मला संघटनेचं काम म्हणजे उपाध्यक्षपद नकोय, कारण एक जिल्हा सातारा तेव्हा दिला जायचा, तिकडे जा काम कर, ज्या जिल्हा कठीण जिल्हा आहे तो दिला जायचा. त्यामुळे मी सांगितलं की आता मला ह्याच्यामध्ये पदाधिकारी करायचे असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी कुठली तरी जबाबदारी हवी आहे. आणि आता सरकार आल्यापासनं मागच्या 2019ला मी ह्याच्यावर संचालक म्हणून अशीच मी होल्डिंगला संचालक होते आणि आताच्या या सरकार आल्यानंतर ते सुद्धा मी मागितलं नव्हतं, देवेंद्रजींनी मला याच्यामध्ये पाठिंबा देऊन मला याच्यामध्ये घेतलं त्यांच्या या होल्डिंगमध्ये संचालक. आणि या माध्यमातून माझे दौरे चालू असतात. विशेषतः सगळ्यात जो कॉन्सन्ट्रेशन आहे ते पश्चिम महाराष्ट्र आहे, पण मी मराठवाडा, विदर्भ, जिथे जिथे या तिन्ही कंपन्या आहेत, ज्या महानिर्मिती आहे, महापारेषण आहे आणि म्हणजे डिस्ट्रीब्युशन ज्याला आम्ही म्हणतो, तर त्या ह्या तिन्ही कंपन्यामध्ये आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये मी सहभाग घेते, त्याच्यातल्या अडचणी, शेतकऱ्यांच्या व्यथा, नागरिकांच्या आमच्या त्याच्यामध्ये कामकाज करताना येणाऱ्या अडचणी आणि सगळ्यात जास्त साहजिकच आहे की आपला जिल्ह्यामधल्या जो बॅकलॉग राहिलाय, ज्या गोष्टी राहिल्या त्या करण्यामध्ये माझा महत्वाचा रोल असतो असं मला वाटतं. लोक सांगायचे की हे बोलू नका तुम्ही, कदाचित ह्याच्यावर आवाज उठवला तर तुम्ही अडचणीत याल, पण मी कधीच त्याची तमा बाळगली नाही. आणि मला आठवतंय की अगदी RR Patil गृहमंत्री असताना सुद्धा आमचा जे जिल्हा परिषदल्या उमेदवार पळवून नेले होते त्यावेळेला मी ते गृहमंत्री असून त्यांच्यावर गुन्हा दाखल तासगावमध्ये जाऊन केला होता. पण त्याच्यानंतर म्हणजे हा जो होता ह्याच्यामध्ये एक चांगले त्यावेळेला वातावरण होतं महाराष्ट्रामध्ये की जरी अशा मी बऱ्याच वेळेला पतंगराव कदम साहेब आमचे पालकमंत्री होते, त्यांच्या मी आंदोलन जेव्हा सदाभाऊना आणि आमच्या इथे मारहाण झाली होती त्यावेळेला मी मोर्चा, मला आठवतंय त्यावेळेला दिलीप सावंत SP होते, तर आम्ही त्यांच्या घरावर जाऊन मोर्चा काढला होता आणि सदाभाऊंना त्यामध्ये प्रोटेक्ट करायचा प्रयत्न केला होता. म्हणजे शेतकरी संघटना आहे, माझा काय संबंध असं न करता जे आमचे सहयोगी होते त्यांच्यामध्ये काम करताना खूप त्रास झाला, पण धमक्या आल्या तरी त्याला कधी घाबरले नाही मी. अगदी यवतमाळचा आणि त्याच्या आधी आमच्यात भाऊसाहेब फुंडकर विरोधी पक्षनेते असताना त्यांचा पुतण्याचा नरबळी गेला होता आणि हा अमृता देशपांडेचा नुकताच झाला होता. तर त्यावेळेला सुद्धा त्यांनी मला त्यावेळेला घरी मी सांत्वनाला गेले होते तर सांगितलं होतं की त्याला या बाबतीत मला न्याय मिळाला पाहिजे. मला असं वाटतं की हे आमचं कुठेतरी जे आपण काम करतो आणि आपले त्याच्यामध्ये भावना सच्ची असते, त्यामुळे आलेल्या कधी धमक्याला कधी भीक घातली नाही आणि असं मी चालतच यामध्ये राहिले. ज्यावेळेला आमचं 95ला सरकार आलं होतं त्यावेळेलाही असंच होत होतं की पहिल्यांदा संभाजी अप्पांचा आमच्याकडे प्रवेश झाला होता की ज्यावेळेला मला लक्षात आलं की मला प्रमोदजींनी हे त्यावेळेला समजावलं की दोनदा निवडून येऊन निवडणूक लढवून निवडून येण्यासाठी भारतीय जनता पार्टीला अजून कोणाची तरी गरज आहे आणि आपण संभाजी अप्पांना घेतोय. पण ही जी एक संवाद प्रक्रिया होती ती थोडीशी कमी झाली आहे. पण त्यावेळेलाही काही लोकांना आम्ही आता जे जे आलेत यातले 50% लोक त्यावेळेलाही पक्षामध्ये होते, फक्त सत्ता गेल्यानंतर ते सगळे निघून गेले होते, आता पुन्हा ते येत आहेत. त्यामुळे मला हा विषय नवीन नाहीये. शेवटी पक्ष वाढला पाहिजे, लोकांच्या पर्यंत जाणारे नेते पाहिजेत आणि ज्यांच्याकडं वर्षानुवर्ष सत्ता आहे, साखर कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, त्यामुळे कसं होतं की ते लोक पण जगले पाहिजेत, कारण त्यातले कामगार, त्यांच्या अडचणी, जर सूतगिरणी बंद पडली तर सगळंच खालचं कारखाना बंद पडला तर कामगार बेकार होतात. त्यामुळे आज ही मंडळी येऊन त्यांना जो सरकारकडनं दिलासा मिळतोय त्याचा फायदा शेवटी जनतेलाच होणार आहे अप्रत्यक्षरित्या. त्यामुळे पक्षवाढीची प्रक्रिया ही निरंतर चालू राहणार आहे. ही फक्त थोडीशी आता त्याचा वेग पकडलाय, कारण आता लोकांना कळून चुकलंय की वरती मोदींचं सरकार अजून काही 15-20 वर्ष हलत नाही. महाराष्ट्रातलं सरकारही चांगल्या पद्धतीनं काम करते, आरक्षणामध्ये असतील, वेगवेगळ्या ज्या डेव्हलपमेंट किंवा नवीन आता बाहेरचे जे प्रोजेक्ट येतात त्याच्यामधल्या ज्या सामंजस्याचे करार होत आहेत, लाडक्या बहिणींना जे आता सुरू केलेलं कायम आहे. या सगळ्याचा परिणाम असा आहे की विशेषतः नरेंद्र मोदींनी जे लहान मुलींपासून महिलांपर्यंत, मग ती ड्रोन दिदी असेल किंवा लाडकी बेटी बचाव असेल, मातृवंदना योजना असेल किंवा आता हा मी ज्याच्यात काम करते तो सूर्यघर योजना आहे, ही केंद्राची योजना, ही महाराष्ट्राची योजना नाहीये. या योजनेतनं सबसिडी म्हणजे आज माझे सुशिक्षित किंवा ज्यांची कपॅसिटी जास्त आहे त्याच्यासाठी त्यांनी आर्थिक निकष नाही लावलेले. कोणीही आपल्या घरावर सोलर बसवा. आता जे सांगलीची जी 10,000ची आलेली संख्या आहे त्यातले 90% लोक बंगलेवाले आहेत, पण त्यांना सुद्धा सबसिडी का देत आहेत की आपला नैसर्गिक सूर्यप्रकाशाचा लोकांनी फायदा करून घ्यावा. तर या अशा योजनामुळं आज मोदीजींचं जे धोरण आहे ते सर्वसामान्य जनतेला भावणार आहे. आज जीएसटीचं सुद्धा तुम्ही बघितलं, रिशेड्युलिंग झालं आणि 18% आता 24% 18% आला, त्यामुळे लोक खुश आहेत आणि तरुणांना आणि ज्येष्ठ लोकांना त्याचा फायदा होतोय. ज्यावेळेला मी पहिल्यांदा निवडलं ते नगरसेवक असताना त्याला नगराध्यक्ष DK Patil होते आणि काही लोक सगळे माझ्या वडील काँग्रेसचे सरचिटणीस होते त्यावेळेला पूर्वीच्या काळी, त्यामुळे माझ्या माहेरी सगळं काँग्रेस होतं. त्यामुळे मला त्यांनी त्यावेळेला ऑफर दिली होती की तू आमच्याकडे ये आणि आम्ही तुला काहीतरी पुढचं नगराध्यक्ष पदाचा विचार करू. आणि त्यावेळेला मी खूप खुश झाले होते, कारण माझं तरुण वय होतं. मी घरी येऊन हा सगळा प्रकार घरच्यांना सांगितला. त्यावेळेला माझे पती आणि माझे सासऱ्यांची रिॲक्शन अशी होती की जी रिॲक्शन बघितल्यावर ते म्हणाले मग ठीक आहे तू बाबांकडेच जा. त्याच्यानंतर मला निष्ठा, पक्ष आणि त्याची बांधिलकी हे जे मला कळलं आणि या बालेकिल्ल्यात राहून इतक्या ह्या सगळ्या लोकांना विरोध करून मी इथं टिकून राहिले. तर मला आज तेच वाटतं की आपलं घर न सोडता मला अभिमान आहे की मी ज्या ज्या लोकांना या म्हटलं ते सगळे लोक आज आपल्या पक्षात आहेत. म्हणजे अगदी जयश्री वहिनींना जेव्हा मदन भाऊ गेले त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, त्यांचा दौरा होता सांगलीमध्ये आणि मी आणि संजय काका त्यांच्या सोबत होतो. मी त्यांना त्यावेळेला म्हटलं की आपल्याला जावं लागतंय, कारण इरिगेशनचा कुठं कार्यक्रम दुसऱ्या बाजूला होता, पण आम्ही एकदाच त्यांच्या घरावरनं जाणार होतो. तर मी म्हटलं ही आपली संस्कृती आहे आणि मला असं वाटतं देवेंद्रजी आपण त्यांच्या घरी गेलं पाहिजे. आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्या घरी सांत्वनाला गेलो होतो आणि नेक्स्ट 2 दिवसात मी त्यांना भेटले होते जयश्री वहिनींना की तुम्ही भारतीय जनता पार्टीत आलं पाहिजे. मला असं वाटतं की त्यावेळेचं त्यांनी माझं आता तरी ऐकलं गेलं. म्हणजे ह्याच्यामध्ये मी जेवढ्यांना आम्ही म्हणतोय की तुम्ही पक्षात या, ते सगळे येत आहेत. हा मला वाटतं एका दृष्टीनं आमचा विजय पण आहे आणि भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कर्तृत्व पण आहे. कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ह्या कुणाला एकदम नाही समजत. मी पण वालचंदच्या इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थिनी, आधी माझा व्यवसाय बिल्डर म्हणून होता, त्यामुळे वरती जायचं, साईटवर चढायला लागायचं, शिड्यांवरनं तो जो पायाड लावलेला असतो त्याच्यावरनं उड्या मारायला लागायच्या. त्यामुळे माझा त्यावेळेला ड्रेस कोड जो असायचा तो मला नगरसेवक झाल्यावर बदलायला लागला. मला ज्या एक समाजात वावरताना जो एक मोकळेपणा असतो एका इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थिनी म्हणून, तर त्या सगळ्या गोष्टीवर थोड्याशा मला मर्यादा आल्या. आणि मग काही वेळेला कळायचं की बाबा हे असं व्हायला नको होतं, म्हणजे ज्याला म्हणतो की थोडं चुकत पण आम्ही प्रगल्भ होत गेलो. तर हा थोडासा कसा होता की हा आता महिलांना खूप आरक्षण आहे, तरुण महिला सरपंच होत आहेत, MBA झालेल्या मुली होत आहेत, त्यामुळं काम करताना सार्वजनिक जीवनात वावरताना आणि आपले व्यक्तिगत जीवन या दोन गोष्टीमध्ये आपल्याला थोडासा ज्याला म्हणतो एक हेअरलाईन आहे ती आपल्याला पाळावी लागते आणि आपला मोकळेपणा थोडा बाजूला ठेवायला लागतो, त्याच्यात नाहीतर त्रास होऊ शकतो. आणि तेवढे मॅच्युअर्ड लोक आपल्याकडं नाही आहेत. म्हणजे मी उदाहरण सांगते की आमचं लव्ह मॅरेज आहे, आम्ही माझ्या मिस्टरांना अरे तुरे म्हणायचे, आहो जाओ म्हणत नव्हते. पण माझ्या लक्षात आलं की मी जेव्हा सार्वजनिक जीवनात वावरते तर त्यांना मी एक दोनदा असं सगळ्यांसमोर आदराने ना हाक मारता जेव्हा एकेरी हाक मारली त्याचा लोकांना कळलं नाही की हे नक्की कोण आहेत माझे, खेडेगावातले लोक होते. मग माझ्या लक्षात आलं की नाही, आपल्याला हे ना सन्मानच दिला पाहिजे, तर हे खाली लोकांना कळेल की हे नक्की कोण आहेत. कारण पहिल्यांदा दुधगाव, कर्नाळ तिकडचीच गाव, दिग्रजची गावं आपल्याला सांगली विधानसभेला जोडली होती. त्यामुळे मी म्हटलं ना की मी चुका करत शिकत गेले आणि हा ह्याचा सेटबॅक त्या त्या वेळेला बसत गेला, पण त्याला ज्याला म्हणतो की अरेला कार्य करायची माझी तयारी पण होती, तशी महिलांनी दाखवली पाहिजे, धैर्य दाखवलं पाहिजे, पण त्याचबरोबर आपला संयम, आपला सन्मान, आपलं सौजन्य. मी आहे, मी मोटरसायकल पासून ते ट्रॅक्टर सगळ्या गाड्या चालवू शकते, म्हणून मी जर वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जर सारखीच फिरायला लागले तर माझ्या कामाशिवाय तर त्याचा एक इफेक्ट असतो. तर या सगळ्या गोष्टी येत असताना संयमाने यामध्ये आपल्याला कुठलीही गोष्ट, मग तो विजय असू दे, पराभव असू दे, आपल्याला पद मिळो न मिळो, पण मला असं आठवत नाही की इतक्या सगळ्या वर्षाच्या संघर्षात मी कधीही कुठल्याही विषयात माझ्या कितीही मनाविरुद्ध झाला असेल म्हणून मी कुठेतरी जाऊन सहानुभूती मिळावी म्हणून नेत्यासमोर जाऊन मी दुःखाचं माझ्या प्रदर्शन केले, ढसाढसा रडलीये, मीडिया समोर गेले नाही. हे मात्र महिलांनी पाळलं पाहिजे की आमच्या महिला किंवा स्त्री असण्याचा आम्ही गैरफायदा नाही घेतला पाहिजे की कुणाला तरी रडायला, आमच्या दुःख प्रदर्शन करायला कुणाचा तरी खांदा नका वापरू. एवढंच मला या निमित्तानं महिलांना सांगायचं आहे की यायचं असेल तर आपल्याला या सगळ्याला तोंड द्यायची तयारी ठेवली पाहिजे आणि शेवटी मानाचं पान संघर्ष केल्याशिवाय मिळत नाही. अगदी काल आमच्या इकडं एक सौदामिनीचा सन्मान सौदामिनीचा असा एक महावितरणचा कार्यक्रम होता आणि मला ती आता साहजिक आहे संचालिका म्हणून बोलवलं, प्रमुख पाहुणे मी होते. तर आमच्या ज्या कार्यकारी अभियंत्या होत्या त्यांनी विचारलं स्टेजवर कोणाकोणाच्या खुर्च्या आहेत, त्यांचं त्यात नाव नव्हतं. तर मी गेल्या गेल्या मी महिला असल्यामुळे त्या लगेच ओपन झाल्या, बघा म्हणाला हा कार्यक्रम सन्मान सौदामिनीचा आहे, मला स्टेज मिळाला नाही. लगेच मी त्यांना खुर्चीवर घेतलं. म्हणजे शेवटी त्यांनी हे बोलून दाखवलं. तसं आम्ही काही वेळेला सांगत असतो की इकडे नाव नाहीये आमचं, पोस्टरवर फोटो नाही किंवा आम्हाला या गोष्टीचं निमंत्रण नाहीये, पण बोलल्याशिवाय तुम्हाला समोरच्यालाही कळत नाही. आणि कोणी मुद्दाम करत असतं असंही नाही, पण एक पद्धत पडून गेली आहे की टाकलं टाकलं नाव नाही, नुसतंच बोलवायचं. तर हे जे आहे ते थोडंसं राजकारणात आता हे सगळं सोशल मीडियामधनं आणि आज जे मोठे मोठे बॅनर लागणं हे सुरू झाल्यामुळं एक प्रोटोकॉल आहे, ते प्रोटोकॉल सगळ्यांनी पाळावेत असं वाटत असतं महिलांना. महिला अध्यक्ष असतील त्यांना स्टेजवर बसवलं पाहिजे. माझं म्हणणं आहे जेव्हा स्टेजवर 10 असतात त्यात किमान 2 महिला असल्या पाहिजेत असं आहे. पण ते प्रदेशापासूनच आमच्या मोठ्या सभा असतात, प्रदेश मी तर तिथे सुद्धा असं व्हायचं की मग तुम्ही मागच्या लाईन मध्ये बसा. जेव्हा मी प्रदेश अध्यक्ष होते तर हा थोडासा ह्याच्यासाठी अजून संघर्ष करावा लागतो अशी आता परिस्थिती आहे. आणि जेवढा निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांना बोलायची संधी किंवा सहभाग पाहिजे तेवढा अजून नाही आहे, त्यासाठी पण संघर्ष करावा लागेल. पण कुठलीही गोष्ट तुम्हाला सहजासहजी नाहीच मिळणार आहे ना, त्यामुळे त्याच्यासाठी थोडा आपल्याला संघर्ष इतका करायचा की जो टोकाचा नाही जायला लागेल, एवढी काळजी घ्यायला लागते. धन्यवाद. <laughs>